नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे गोपालकृष्ण मंदिर, साउथ गोवा, कानकोण या जागेवर. गोपालकृष्ण मंदिर कसे काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. <clears throat> मला छान वाटलं म्हणून आलो. मस्त मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. मस्त आकर्षक असं मंदिर आहे. रंगकाम वगैरे छान झालं आहे आणि मंदिर पण छान आहे. हा समोरचा एंट्रन्स आहे. आत्ता सध्याला बंद आहे मंदिर, कारण की इथं गाई वगैरे येतात आणि आत बसतात, त्यामुळं बंद असतं मंदिर. गाय वगैरे घाण करतात ना, त्यामुळं. ही तुळस आहे. जबरदस्त असं मंदिर आहे बरं का. साईडनं हे नारळाची झाडं आहेत. वर झेंडा पण आहे. हे गोल गोल घुमट आहे. कमेंटमध्ये राधाकृष्ण राधाकृष्ण टाका. कमेंटमध्ये राधाकृष्ण टाकून कमेंट बॉक्समध्ये राधाकृष्ण टाका. हे साईडचं दृश्य बघा, मस्त असं दृश्य आहे. कमेंट बॉक्समध्ये कसं काय वाटलं ते सांगा.